आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
मराठा क्रांती मोर्चेचे राज्य समन्वयक डोंगरे साहेब आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. साहेब, तुम्ही आज माँ जिजाऊंच्या जन्मस्थळ या ठिकाणी दाखल झालेले आहे सिंदखेड राजात, कशी तुम्हाला नियोजन वाटलं इकडचं?
शून्य नियोजन आहे, शून्य नियोजन आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी येऊन बैठक घेणं गरजेचे होते आणि इथं जे सुखसुविधा करायच्या होत्या, जे लाखो माझ्या माता माऊली जिजाऊ भक्त येतात, त्यांची टॉयलेटची व्यवस्था नाही, त्यांची राहण्याची सोय नाही, आंघोळीची सोय नाही, ह्याचं काय नियोजन केलं, ह्याचं काय नियोजन केलं ह्या पालकमंत्र्यांनी उत्तर देण्यात यावं.
माँ जिजाऊंचा 12 जानेवारीला जन्मदिवस आहे, परंतु प्रशासनाकडून किंवा पालकमंत्र्यांकडून कोणतीच बैठक घेण्यात आली नाही. पालकमंत्री इथं येऊन फिरकत नाही, त्यांच्याबद्दल काय?
मी काय सांगितलं, हे मकरंद आबा पाटील हे मराठा आहेत, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, लाज मराठा असलेला. अरे इथे येऊन बैठक घेणं काळाची गरज होती. माँसाहेब जिजाऊ हे महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानी तुम्हाला पालकमंत्री भाग्य समजा ना तुमचं, तुम्ही भाग्य समजून इथं काम करायला पाहिजे होतं जीव ओतून, आणि इथं येऊन बैठक घेऊन प्रशासनाला धारेवर धरून सगळ्या सुखसुविधा उभा करण्याची एक जबाबदारी हे पालकमंत्र्याची होती. तुम्ही नुसता निधी देता, निधी कुठं गेलाय, कुठं जातो हा निधी? हा निधीचा काही उपयोग नाही. तुमचं इथं श्रद्धा पाहिजे होती आणि तुम्ही इथं श्रद्धेने काम करायला पाहिजे होतं, तुम्ही ते दिसत नाही म्हणून मी त्याचा निषेध करतो.
विकास आराखडा तयार केला गेला वारंवार सांगण्यात येते, परंतु कुठेच विकास होताना दिसत नाही.
विकास तुम्हाला सांगतो नावावर आणि कागदावरच हे बोललं जातं. गेले मी 7 वर्ष झाले येतोय, फक्त आराखडा डिक्लेअर केला आहे, मी निधी दिला आहे, काही नाही. फक्त या राज्याचे अर्थमंत्र्याला फक्त बारामती फक्त विकास करायचा आहे, माँसाहेब जिजाऊंचा विकास नाही करायचा इथला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही महाराष्ट्रात इतके दिवस सत्ता भोगली या पवार कुटुंबियांनी, आणि तुम्हाला सांगतो इथं बी पैसे द्यायला ह्यांच्या काय हाताला लकवा झालाय का? म्हणून मी अजित पवारने सुद्धा इथं येऊन नुसती बैठक घेतली किंवा निधीची घोषणा केली, प्रत्यक्षात शून्य आहे.
अजित पवारांचं नाव घेतला, त्यांचेच आमदार इथे आहे, पालकमंत्री पण त्यांचेच आहे.
मी तेच सांगतो ना की हे एकाच माळ्याचे मणी आहेत, ज्यांना जीव ओतून माँसाहेब जिजाऊंचं भक्त म्हणून काम करायला पाहिजे ते करत नाहीत, म्हणून मी या पालकमंत्र्याचा निषेध करतो.
दरम्यानच्या काळात तुम्ही एक मागणी केली होती, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, माँ जिजाऊंचा पुतळा समृद्धी महामार्गावर उभा करावा म्हणून, काहीच होताना दिसत नाही.
झालंच नाही. मी 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांना भेटून निवेदन दिलं होतं, त्यांनी तात्काळ सूचना दिल्या होत्या. या अनिल गायकवाड MD म्हणून आहेत, त्यांना मी भेटून निवेदन दिलं, त्याचे माझ्याकडे फोटोसुद्धा आहेत आणि त्यांना मी वेळोवेळा भेटलो, त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, फोन लावण्याचा, त्यांना मेसेजद्वारे सांगण्यात आलं की बाबा पुतळा होणं काळाची गरज आहे. जर पुढच्या वर्षी जर पुतळा नाही झाला तर ह्या अनिल गायकवाडला ऑफिसमध्ये जाऊन काळं पासल्याशिवाय राहणार नाही. मराठा क्रांती मोर्चाचा इशारा आहे.
आता माँ जिजाऊंचा जन्मदिवस जवळ आहे, मराठी क्रांती मोर्चाचं काय नियोजन राहणार आहे वर्षभरात?
हे बघा, आम्ही इथं राज्याची बैठक घेऊन जे इथं जे उपयोजना होत नाहीत त्या संदर्भात आवाज उठवून पुढच्या वर्षी जर ह्यांनी आता ह्या वर्षी जे चुका केलेल्या आहेत ते सुधारण्यासाठी आम्ही आंदोलन उभं करणार आहे.
तर नक्कीच महेश भैया डोंगरे यांनी इशारा दिला आहे प्रशासनाला, आपल्या राजनीतिक नेत्यांना की या ठिकाणी विकास करावा आणि सोयीसुविधा उपलब्ध करावा, अन्यथा आंदोलन करणार आहे. वसीम शेख, लोकप्रिय मराठी, बुलढाणा.